अनेकांना घराबाहेर झोपण्याची सवय असते. असाच एक तरुण नेहमी घराबाहेर झोपायला जात होता. नेहमीप्रमाणे तो शनिवार दिनांक आठ जानेवारी रोजी रात्री घराबाहेर झोपण्यासाठी गेला. रविवार सकाळ झाल्यानंतर तो घरी काही परतलाच नाही. कुठेतरी बाहेर गेला असेल असं त्याच्या कुटुंबियांना वाटले. बराच वेळ उलटूनही तो तरुण काही घरी आलाच नाही. त्यामुळे घरच्यांनी त्याचा शोध घेण्यास सुरुवात केली. त्याचा शोध घेत असताना मेहुणा गावचे गावकरी गावाबाहेरील शेततळ्याजवळ पोहोचले. त्यावेळी त्यांना जे काही दिसले ते पाहून त्यांना धक्काच बसला. या सगळ्या प्रकारामुळे त्या तरुणाच्या कुटुंबीय आणि नातेवाईकांच्या पायाखालची वाळूच सरकली. मित्रांनो, आकाश जाधव घराबाहेर झोपायला गेल्यानंतर त्याच्यासोबत नेमकं घडलंय तरी काय हे जाणून घेण्याआधी circle marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, jalna जिल्ह्यात बदनापूर तालुक्यात मेहुणा या नावाचं एक छोटंसं गाव आहे. या गावामध्ये बावीस वर्षाचा आकाश बबनराव जाधव हा तरुण राहत होता. त्या तरुणाला रोज रात्री घराबाहेर झोपण्याची सवय होती. नेहमीचे सवयीप्रमाणे शनिवारी दिनांक आठ जानेवारी रोजी रात्री आकाश जाधव हा जेवण झाल्यानंतर झोपण्यासाठी बाहेर गेला. सकाळ झाल्यानंतर त्याचे वडील त्याला उठवण्यासाठी गेले, मात्र तो ज्या ठिकाणी झोपायचा त्या जागेवर आकाश दिसलाच नाही. आकाश हा कुठेतरी बाहेर गेला असेल म्हणून सुरुवातीला त्याच्या कुटुंबियांनी दुर्लक्ष केलं. परंतु जशी जशी वेळ निघून जात होती तशी तशी कुटुंबियाची चिंता वाढत होती. आकाशच्या चिंतेने कुटुंबीय हे नातेवाईकांशी संपर्क करून आकाश हा आपल्याकडे आलाय का अशी विचारणा करत होते. परंतु आकाश हा नातेवाईकांकडेही नसल्यामुळे कुटुंबियांची चिंता आणखीनच वाढली. तोपर्यंत संपूर्ण गावात आकाश हरवला असल्याची बातमी पसरली होती. त्यामुळे गावकरी त्याच्या घरी जमा झाले आणि गावकऱ्यांनी त्याचा शोध घेण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर गावकऱ्यांनी आकाश जाधवला संपूर्ण गावात शोधलं, तर काही लोक शेताकडे शोध घेत होते. हा शोध एका ठिकाणी जाऊन थांबलाय, तो म्हणजे आकाशच्या घरापासून पाचशे मीटर अंतरावर एक शेततळं आहे. या शेततळ्या शेजारी बावीस वर्षीय आकाश जाधवचा जळलेला मृतदेह आढळून आला.
यावेळी गावात आणि परिसरात आकाश जाधवला कुणीतरी जिवंत जाळले असल्याची कुजबूज सुरू होती. त्याचा मृतदेह पाहून गावकरीही घाबरले. त्यांनी तातडीने याची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचताच पंचनामा केला. त्यानंतर मृतदेह jalna येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. त्यानंतर jalna पोलीस अधीक्षकांसह बदनापूर येथील पोलीस पथकाने घटनास्थळी जाऊन पाहणी केली. आता आरोपींचा शोध सुरू केला आहे. या घटनेने जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. आकाश याचा घातपात कोणी केला आणि कशासाठी केला असा प्रश्न पोलिसांसमोरही उभा ठाकला आहे. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून आरोपीचा शोध लावून त्याला कठोर शिक्षा करावी अशी मागणी नातेवाईकांनी केली आहे.
काय घटना घडली दादा?
गावामध्ये सक मेवना गावामध्ये, बदनापूर तालुक्यातील छोटंसं मेवना गावामध्ये सकाळी ठीक अकरा ते बाराच्या दरम्यान ही घटना घडलेली निदर्शनास आलेली आहे.
गाव कोणतं?
तर रात्री हा मुलगा बाहेर रोज झोपण्याच्या निमित्तानं बाहेर झोपत असे तर तो झोपण्यासाठी गेला होता. सकाळी जर वडील बघायला गेले तर मुलगा जिथं झोपायची जागा होती त्या जागेवर हजर नव्हता. तर वडिलाला वाटलं कुठं शौचालयास वगैरे गेला आहे का असं वाटलं, पण नंतर बघितलं तर मुलगा एक तास पण वापस आलेला नाही. तर वडिलांनी इकडे तिकडे पाहुण्या रावळ्या चौकशी करण्याचा प्रयत्न केला, फोन लावण्याचा प्रयत्न केला की बाबा कुठं गेला का, बाहेर गेला का, तर तसं काही निदर्शनास आलं नाही. मग सर्व सर्वांना कॉलिंग झाली झाल्यानंतर आम्ही सर्वांनी इकडे तिकडे शोध मोहीम सुरू केली. शोध मोहीम सुरू केली असता आम्हाला ठीक अकरा ते बाराच्या दरम्यान हा मुलगा समोरच स्वतःच्या घरापासून मुलाच्या पाचशे ते चारशे मीटर अंतरापर्यंत एका शेततळ्यामध्ये जाळलेल्या मृत अवस्थेत आढळून आला. आम्हाला असं वाटतं की ही घटना काहीतरी त्याचा खून खान केलेला आहे, मर्डर केलेला आहे आणि नंतर जाळून टाकलेला आहे. आम्हाला या घटनेचा जो आहे तर आम्हाला खूप पश्चाताप होत आहे, पण प्रशासनाला आणि सर्व शासनाला आमची विनंती आहे की याचे लवकरात लवकर आरोपी शोधून जेरबंद करण्यात यावे. तोपर्यंत आम्ही यासाठी लढा देणार आहोत आणि आम्हाला होता होईल तोपर्यंत लवकरात लवकर न्याय कसा मिळेल यासाठी प्रशासनाला सर्वांना आम्ही सहकार्य करण्यास तयार आहोत. आम्हाला सहकार्य करावे.
मुलाचं नाव काय होतं आणि वय किती?
मुलाचं नाव आकाश बबनराव जाधव, वय बावीस वर्ष, राहणार मेवना, तालुका बदनापूर, जिल्हा jalna.
राहणार आपले काय नाव आहे?
मी सरपंच बळीराम विठ्ठल जाधव, मेवना.